आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
कुडवशी शाळेमध्ये ॲग्रोटेक शिबिर उत्साहात संपन्न. केंद्र शासनाच्या नवीन धोरणानुसार सर्व शेतकऱ्यांना फार्मर ID agritech registration करणे बंधनकारक करण्यात आले आहे. रजिस्ट्रेशन असेल तरच शेतकऱ्यांना PM किसान व अन्य शेतकरी योजनांचा लाभ मिळेल. PM किसान योजनेचा 19वा हप्ता रजिस्ट्रेशन असेल तरच मिळणार आहे. गावातील सर्व शेतकऱ्यांना रजिस्ट्रेशन करता यावे व शासनाच्या योजनापासून वंचित राहू नये यासाठी कुडवशी गावचे पोलीस पाटील श्री प्रकाश खेडेकर यांनी शनिवार दिनांक 1/2/2025 रोजी आदर्श जिल्हा परिषद शाळा कुडवशी येथे दुपारी 12 ते सायंकाळी 4पर्यंत शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच कुडवशी ग्रामपंचायतीचे कार्यतत्पर म्हणून सुपरिचित असणारे संजय गोमले यांच्या आग्रहास्तव 2 तास अधिक वेळ वाढवण्यात आला. कुडवशी गावचे पोलीस पाटील श्री प्रकाश खेडेकर यांच्या पुढाकाराने आयोजित शिबिराला उपस्थित राहून कुडवशी गावच्या ग्रामस्थांना गावातच फार्मर ID काढून देण्यासाठी योगदान दिल्याबद्दल पोलीस पाटील संघटनेचे जिल्हा अध्यक्ष श्री संदीप गंबरे व CSC centre proprietor Ankita Jadhav यांना कुडवशी गावच्या वतीने माजी सरपंच श्री मनोहर गोमले, विद्यमान सदस्य श्री संजय गोमले यांनी चंदनाचे रोप देऊन त्यांचा गौरव केला. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष श्री प्रज्वल प्रदीप आंबरे यांनीही योगदान केले. ज्या ग्रामस्थांचे फार्मर ID काही तांत्रिक कारणामुळे बनवण्याचे राहिले आहेत त्यांनी पोलीस पाटील यांना संपर्क साधावा, त्यांचे फार्मर ID बनवून दिले जातील अशी ग्वाही पोलीस पाटील संघटनेच्या जिल्हा अध्यक्ष श्री संदीप गंभरे यांनी दिली.